शिंदेंच्या शिवसेनेचे नेते, महाराष्ट्राचे माजी जलसंपदा जलसंधारण आणि संसदीय कार्यराज्यमंत्री, पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना थेट आव्हान त्यांच्याच बालेकिल्ल्यात देण्याचा प्रयत्न विजय शिवतारे यांनी केला होता. मात्र बुधवारी मध्यरात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं शासकीय निवासस्थान असणाऱ्या वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये सकारात्मक अशी चर्चा झाल्याचं जे आहे ते पाहायला मिळालं. या बैठकीचा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ देखील समोर आला. या व्हिडिओमध्ये जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री devendrafadnavis असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, तर हे स्मितहास्य करताना आपल्याला पाहायला मिळाले. याबरोबरच भरत गोगावले देखील या बैठकीमध्ये आपल्याला उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. नेमका हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ आपण पहिल्यांदा पाहूयात. जर आपण हा व्हिडिओ पाहिला तर या व्हिडिओमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या चेहऱ्यावरचं जे स्मितहास्य आहे ते खूप काही सांगून जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. विजय शिवतारेंच्या चेहऱ्यावरचंही स्मितहास्य पाहता हे जे विजय शिवतारेंनी बंडाचं निशाण फडकवलं होतं हे आता कुठंतरी बंड शमल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या व्हिडिओमध्ये किंवा जर आपण पाहिलं तर विजय शिवतारे यांच्या हातामध्ये एक कागद आपल्याला पाहायला मिळतोय, ज्या कागदावर नेमकं काय आहे याचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडल्याचं पाहायला मिळतंय. या कागदावर जे काही विजय शिवतारेंचे मुद्दे आहेत ते नेमके काय होते याची विश्वसनीय सूत्रांकडून खास टॉप न्यूज मराठीला जी प्राप्त झालेली माहिती आहे तीच माहिती आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. या वर्षा बंगल्यावरच्या बातमीची, या वर्षा बंगल्यावरच्या बैठकीची जी आहे ती INSIDE STORY आपण या निमित्तानं इथे पाहणार आहोत. खरं तर आपण पाहिलं तर ज्या गुंजवणीच्या पाणी प्रश्नामुळे विजय शिवतारे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला दोन्ही वेळा आमदार झाले, राज्यमंत्री झाले, तर त्या गुंजवणीचा जो पाणी प्रश्न आहे त्याच्यासाठी विजय शिवतारेंनी उपोषण देखील केलं. त्यांना किडनीचा आजार जो आहे, दोन्ही किडन्या विजयबापू शिवतारेंच्या निकामी झाल्या आणि त्यांना आता डायलिसिस जे आहे ते डायलिसिस करावं लागतंय. तर ते या पुरंदरच्या साठी महत्त्वाचा असणारा, म्हणजे मी दुष्काळात जन्मलो दुष्काळात मरणार नाही ही टॅगलाईन विजय शिवतारे यांनी घेतली होती आणि त्या अनुषंगाने गुंजवणीचा लढा विजय शिवतारे यांनी दिला. सासवडच्या ऐतिहासिक पालखी तळावर विजय शिवतारे यांनी सलग उपोषण देखील केलं आणि त्याच गुंजवणीच्या प्रकल्पाला निधी मिळावा ही जी मागणी आहे ती विजय शिवतारे यांनी या निमित्तानं लेखी घेतल्याचं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. यासोबतच दुसरा जो पुरंदरमधील दिवे गावामध्ये होणारा आंतरराष्ट्रीय बाजाराचा मुद्दा आहे, राष्ट्रीय बाजाराचा जो मुद्दा आहे, तर त्या राष्ट्रीय बाजाराला देखील निधी मिळावा. यासोबतच भोर तालुक्यामध्ये जी बहुप्रतीक्षित बहुचर्चित उतरवली एम I D C आहे, या उतरवली एम I D सीसाठीची देखील तरतूद जी आहे ती केली जावी. असे काही प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या प्रमुख मागण्या विजय शिवतारेंच्या मान्य झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाल्याची पाहायला मिळते. यासोबतच राजकीय दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्या सासवडच्या पालखी तळावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विजय शिवतारे यांना आव्हान दिलं होतं की कोण विजय शिवतारे, तुमचा आवाका काय, अजित पवार तर एकेरीच म्हटले होते, तू कसा आमदार होतो हेच बघतो, हे जे विजय शिवतारेंना अजित पवारांनी दिलेलं आव्हान होतं, तर ह्या सगळं पाहता आता अजित पवार यांनी त्याच सासवडच्या पालखी तळावर येत विजय शिवतारे हेच महायुतीचे उमेदवार असतील आणि विजय शिवतारेंच्या पाठीशी मी संपूर्ण ताकद उभी करेन असं आश्वासन देखील विजय शिवतारे यांनी या बैठकीच्या माध्यमातून घेतल्याचं पाहायला मिळतंय. आणि आता उद्या विजय शिवतारे हे सासवडचं पुरंदरेश्वरा हे जे त्यांचं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत आणि या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये विजय शिवतारे आपली पुढची भूमिका जी आहे ती मांडताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यानंतर आता जर आपण पाहिलं तर सोशल मीडियावर एक पोस्टर जे आहे ते देखील आपल्याला प्रसिद्ध होताना पाहायला मिळतंय की विजय शिवतारे महायुतीबरोबरच आपकी बार सुनेत्रा वहिनीच खासदार असं आपल्याला जे आहे ते त्या पोस्टरवर उल्लेख असल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळे प्रामुख्यानं आता बारा एप्रिलला मी फॉर्म भरणार आणि बारा एप्रिलला पवार परिवाराचे बारा वाजवणार म्हणणाऱ्या विजय शिवतारेंनी तुर्तास तरी माघार घेतल्याची चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. मात्र शिवतारेंच्या या युटर्न भूमिकेमुळं किंवा विजय शिवतारेंनी आता जर माघार घेतली, उद्याच पुरंदरेश्वरावर बैठक आहे, या बैठकीत निर्णय अपेक्षित आहे. मात्र ज्या अजित पवारांवर विजय शिवतारे यांनी टीका केली, कट्टर पवार विरोधक असणाऱ्या माजी मंत्री अनंतराव थोपटेंची देखील त्यांनी भेट घेतली, बारामती असेल, इंदापूर असेल या भागामध्ये विजय शिवतारे यांनी दौरे देखील केले. मात्र ज्या पवार परिवाराच्या विरोधामध्ये, ज्या उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधामध्ये विजय शिवतारे यांनी रान उठवलं, तर आता त्यांच्याच प्रचारामध्ये विजय शिवतारे आल्यानंतर नेमका काय समीकरणं बदलतात ही सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. आणि विजय शिवतारेंच्या या बदललेल्या भूमिकेमागे बदललेल्या भूमिकेला पुरंदरची जनता साथ देते का आणि पुरंदरमधून सुनेत्रा पवार जर उभ्या राहिल्या तर त्यांना लीड मिळतं का, ह्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आगामी काळामध्ये आपल्याला जी आहेत ती मिळणार आहेत. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेंसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
हम्म।
ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.